आताची सर्वात मोठी बातमी कळवा पोलीस ठाण्यातून येत आहे. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात गोळीबार करणारे भाजप आमदार गणपत गायकवाड यांची तब्बल दीड तास गुन्हे शाखेच्या पथकाने कसून चौकशी केली आहे. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी आमदार गणपत गायकवाड हे सध्या अकरा दिवसांच्या पोलीस कोठडीत आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव आमदार गणपत गायकवाड यांना कळवा पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलंय. याच ठिकाणी गुन्हे शाखेच्या पथकाने आमदार गणपत गायकवाड आणि त्यांचे दोन साथीदार यांची तब्बल दीड तास कसून चौकशी केल्याची माहिती समोर आली आहे. काही वेळापूर्वीच गुन्हे शाखेचं पथक चौकशी करून कळवा पोलीस ठाण्यातून रवाना झालंय. तर पोलीस कोठडीत असलेले आमदार गणपत गायकवाड यांना घरचा डबा देत नसल्याने त्यांनी जेवण बंद केल्याची माहिती देखील समोर आली आहे. आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमधील जेवण घेण्यास नकार दिलाय. केवळ चहा आणि पाणीच आमदार गणपत गायकवाड घेत असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे.